भारत दहशतवादासमोर झुकणार तर नाहीच, मात्र दहशतवाद्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे भारतानं Operation Sindoor राबवून साऱ्या जगालाच दाखवून दिलं. याच Operation Sindoor दरम्यान भारतानं Lashkar-e-Taibaचा प्रमुख आणि भारताच्या शत्रू हाफिज सईदलाही जन्माची अद्दल घडवली. भारतानं उद्ध्वस्त केलेल्या दहशतवादी तळांमध्येच हाफिज सईदचं कुटुंब लपलं होतं आणि ते मारलेही गेले. त्यानंतर आता हाफिज सईद चांगलाच खवळलाय. आपल्या कुटुंबाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी तो चक्क भारतावर हल्ला करण्याची तयारी करतोय. काय कट शिजतोय, कुठून होणार हा हल्ला, पाहूया एक सविस्तर रिपोर्ट.
वो शेर का बेटा खतीब इब्ने खतीब अल्लाह ने इब्तिसाम में सही आज बांग्लादेश के अंदर अपने बाप की तरह शेर की तरह धाड़ रहा है। वो कश्मीर की बात कर रहा है, वो फलस्तीन की बात कर रहा है। हिंदुस्तान को उसका पेशाब खुश्क हुआ पड़ा है। वो कहता है हाफिज सईद का राइट हैंड बांग्लादेश के अंदर आ गया है, अब बांग्लादेश के अंदर से वो हिंदुस्तान के अंदर आएंगे। तो हम कहते हैं हम पूरी दुनिया के अंदर मजलूम मुसलमानों की आवाज बनेंगे।
ऐकलत दहशतवाद्यांचा हा मनसुबा, त्यांना भारतावर हल्ला करायचा आहे. हा मनसुबा उघड करतोय लष्कर कमांडर सैफुल्ला सैफ. तो सातत्यानं हाफिज सईदचा उल्लेख करतोय. हाफिज सईद म्हणजे भारताचा अव्वल शत्रू. सईदला भारतावर सूड उगवायचा आहे आणि त्यासाठी सईद भारतावर हल्ल्याचा कट आखतोय. Lashkar-e-Taibaचा प्रमुख हाफिज सईद भारतावर हल्ला करण्याची तयारी करतोय. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या लष्कर कमांडर सैफुल्ला सैफच्या या व्हिडिओवरूनच याचे संकेत मिळाले. हाफिज सईद बांगलादेश मार्गे भारतावर हल्ला करण्याची योजना आखतोय. सैफुल्लाचा व्हिडिओ 30 ऑक्टोबर रोजी पाकिस्तानातील खैरपूर तामिवाली इथं झालेल्या एका रॅलीतला आहे असं समजतंय. यात तो तरुणांना आणि लहान मुलांना जिहादसाठी आणि भारताविरुद्ध भडकावतोय. हाफिजला भारतावर सूड उगवायचा आहे, कारण ऑपरेशन सिंदूरमध्ये त्याचे कुटुंबीय मारले गेले.
ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं केलेल्या जबरदस्त हल्ल्यामध्ये पाकिस्तानमधले 140हून अधिक दहशतवादी ठार मारले गेले आणि त्यामध्ये Lashkar-e-Taibaचा प्रमुख हाफिज सईद याच्या कुटुंबियांचा सुद्धा समावेश होता. त्याचाच बदला घेण्यासाठी आता पुन्हा पाकिस्तानमधल्या इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशन या तयारी करताना त्या ठिकाणी दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर फंडिंग हे पाकिस्तानचं सरकार त्याचबरोबर ISI या इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनला देत आहे आणि त्याच्या सोबतीलाच LET म्हणजेच Lashkar-e-Taiba सारख्या संघटना आता पाकिस्तानमधल्या तरुणांना त्याचबरोबर बांगलादेशमधल्या तरुणांची माथी भडकवण्याचं काम करतायत.
पुन्हा एका सैफुल्ला काय सांगतोय ते.
इस पाकिस्तान ने अपना रोल अदा करना शुरू किया है। अल्लाह इसको इस्तिकामत के साथ खड़ा करे। अगर तुमने किताब और सुन्नत को पढ़ के तुम जिहाद के ऊपर खड़े हुए, किताब और सुन्नत का कुरान का 8 सिपारे जिहाद के ऊपर हैं। तुमने अगर इसको इत्तेहाद ईमान जिहाद फी सबीलिल्लाह।
फौज का माटो बनाया है, अगर तुमने जिहाद का सबक पढ़ा है, 10 मई की रात को जब तुम मैदान के अंदर उतरे हो, अल्लाह रब्बुल आलमीन ने दुनिया के अंदर तुम्हें सुपर ताकत बना दिया है। अगर जिहाद को छोड़ोगे, किताब और सुन्नत को छोड़ोगे, फिर इंडिया तुम्हारे ऊपर चढ़ा हुआ था, अमेरिका उसके साथ था, ये सब कुछ था। आज वो सारे बैठ गए हैं।
हाफिज सईदचा उजवा हात बांगलादेशमध्ये शिरला आणि तिथून तो हाफिज सईदचं ऑपरेशन राबवणार आहे. व्हायरल व्हिडिओनुसार कमांडर सैफुल्ला सैफ म्हणतोय की हाफिज सईदचे कुटुंब ऑपरेशन सिंदूरमध्ये मारलं गेलं, पण तो निष्क्रिय बसलेला नाही. योजना आखली जातीये आणि भारताविरुद्ध बदला घेण्याची तयारी सुरू आहे. तरुणांना जिहादसाठी प्रवृत्त केलं जातंय, त्यांना दहशतवादी प्रशिक्षण देखील दिलं जातंय. लष्कराचे सदस्य पूर्व पाकिस्तान म्हणजेच बांगलादेशमध्ये सक्रिय आहेत. हाफिज सईदचा उजवा हात मानला जाणारा झहीर तिथं हे काम करतोय असं सैफ सांगतोय. भारताविरुद्ध बांगलादेशचा वापर लॉन्च पॅड म्हणून करण्याची ही योजना आहे.
मागच्या काही काळामध्ये पाकिस्तानच्या सटीक LOCवर भारताने आपली अँटी इन्फिल्ट्रेशन ग्रीड ही मजबूत केलेली आहे. म्हणून पाकिस्तानमधून भारतामध्ये शिरकाव करण्याच्या ऐवजी आता बांगलादेशच्या मार्गातून आपल्या भारताच्या नॉर्थ ईस्ट राज्यांना, त्याचबरोबर भारताला टार्गेट करण्यासाठी Lashkar-e-Taiba ही नवीन योजना त्या ठिकाणी आखतोय. मुळातच ISIचा फंडिंगसाठी पाठिंबा आणि तरुणांना जिहादसाठी भडकवण्याचं काम Lashkar-e-Taiba हा मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करतोय आणि त्यात भरीस भर म्हणून आता चायना, पाकिस्तान याच्या सोबतीला बांगलादेशची भूमी सुद्धा एक प्रकारे टेररिस्ट ऍक्टिव्हिटीज भारताविरुद्ध करण्यासाठी तयार त्या ठिकाणी होताना दिसते.
त्याचवेळी सैफुल्लानं पाकिस्तानी सैन्याचं कौतुक केलं. हे करताना तो भारताविरोधात प्रचंड गरळ ओकतोय. हे करताना त्याच्यासमोर बसलेल्या श्रोत्यांमध्ये कोण आहे ते पहा. अगदी मिसरूडही न फुटलेली कोवळी तरुणाई त्यांच्यासमोर बसलीय आणि त्यांची माथी भारताविरोधात तो भडकावतोय. त्यांना लष्कराचे दहशतवादी जिहादचे धडे शिकवून भारताविरुद्ध सूड घेण्यास प्रवृत्त करतोय. त्यांना लष्कराचे दहशतवादी बनण्यास प्रेरित करून भारत विरोधी विचारसरणी निर्माण करू पाहतोय. सैफुल्लाच्या दाव्यांना अधिकृतपणे पुष्टी मिळालेली नसली तरी या व्हायरल व्हिडिओनंतर भारतीय गुप्तचर संस्था सक्रिय झाल्यात आणि दाव्यांची पडताळणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हाफिज सईद हा भारतासाठी कायम धोकादायक राहिलाय. हाफिज मोहम्मद सईद हा 2008च्या मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार आहे. Lashkar-e-Taibaचा सहसंस्थापक आणि जमात उद दावाचा प्रमुख आहे. भारत, अमेरिका आणि संयुक्त राष्ट्रांनी त्याला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित केलंय. त्याला पकडण्यासाठी माहिती देणाऱ्याला 10 दशलक्ष डॉलरचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. भारतीय लष्कर आणि हवाई दलानं हाफिज सईदच्या लपण्याच्या ठिकाणांवर 10 मे रोजी हल्ला केला. मात्र हाफिज हल्ल्यातून बचावला तरी त्याचं कुटुंब मारलं गेलं. त्यामुळेच आता हाफिज सईद भारतावर मोठा घाव घालण्याच्या तयारीत आहे. त्यासाठी त्याला मदत मिळतेय ती बांगलादेशची. दुसरीकडे पाकिस्तानी सैन्य आणि बांगलादेशची जवळीकही फार वाढली आहे. 1971च्या युद्धानंतर पहिल्यांदाच शनिवारी पाकिस्तानी युद्धनौका ही बांगलादेशमध्ये दाखल झाली.
नौदलाची PNS Saif बंगालच्या उपसागरातून 4 दिवसांच्या सदिच्छा भेटीसाठी बांगलादेशी बंदरात पोहोचली आहे. दोन्ही देशांतले संबंध मजबूत करण्याचा इरादा पाकिस्ताननं जाहीर केलाय. बांगलादेश नौदलाच्या BNS शादिनोटा या नौदलाच्या जहाजानं समुद्रात पाकिस्तानी जहाजाला सलाम केला आणि ती बंदरात नेली. 12 नोव्हेंबरपर्यंत पाकिस्तानी युद्धनौका बंगालच्या उपसागरात थांबणार आहे. चितगाव बंदरात ही नौका असेल. हे बंदर बंगालच्या उपसागरात भारताच्या पूर्व किनाऱ्याजवळ आहे. त्यामुळे पाकिस्तानी आणि चीनी जहाजांच्या हालचालींमुळे भारताच्या सागरी सुरक्षेला धोका वाढू शकतो. ऑगस्ट 2024 मध्ये शेख हसीना यांचं सरकार पडल्यानंतर मोहम्मद युनुस यांच्या अंतरिम सरकारचं स्वागत करणारा पहिला देश होता पाकिस्तान. तेव्हापासून दोन्ही देशांमधले संबंध वेगानं सुधारतायत, तर बांगलादेशचे भारतासोबतचे संबंध अधिकाधिक ताणले गेले. शेख हसीना यांनी भारतात आश्रय घेतलेला असल्यानं बांगलादेश भारतावर नाराज आहे. तिथलं मोहम्मद युनुस यांच्या सल्ल्यानं चालणारं बांगलादेश सरकार पाकिस्तानशी अधिक जवळीक साधतोय. त्यातच हाफिज सईद बांगलादेशच्या जमिनीचा वापर करून भारतावर हल्ला करण्याच्या तयारीत असल्यानं आता भारताला पाकिस्तानसह बांगलादेश सीमेवरही चांगलंच अलर्ट राहावं लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi.